नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मुखेड आवक 47 क्विंटल, कमीत कमी 4150, सर्वसंतराई 4150, जास्तीत जास्त दर 4275 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक 10 क्विंटल, कमीत कमी 3951 रुपये क्विंटल. बाजार समिती तर मित्रांनो बाजार समिती मंगळूरपीर आवक 1932 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंतराई 3900, जास्तीत जास्त दर 4195 रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळूरपीर शेलू बाजार आवक 1268 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंतराई 4892, जास्तीत जास्त दर 4892 रुपये क्विंटल. बाजार समिती नांदगाव खांडेश्वर आवक 459 क्विंटल, कमीत कमी 3745, सरसंतराई 3885, जास्तीत जास्त दर 4025 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंदखेड राजा आवक 180 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंतराई 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. बाजार समिती घंटाजी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंतराई 3600, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. बाजार समिती पांढरकवडा आवक 12 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंतराई 3800, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंतराई 4100, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी आवक 120 क्विंटल, कमीत कमी 4050, सरसंतराई 4100, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती राजुरा आवक 85 क्विंटल, कमीत कमी 3695, सरसंतराई 3765, जास्तीत जास्त दर 3795 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल आवक 326 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंतराई 4050, जास्तीत जास्त दर 4260 रुपये क्विंटल. बाजार समिती पुलगाव आवक 182 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंतराई 3875, जास्तीत जास्त दर 3950 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधी आवक 46 क्विंटल, कमीत कमी 3050, सरसंतराई 3730, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती सिंधी सेलू आवक 1294 क्विंटल, कमीत कमी 3650, सरसंतराई 4050, जास्तीत जास्त दर 4150 रुपये क्विंटल. बाजार समिती कळंब यवतमाळ आवक 120 क्विंटल, कमीत कमी 3350, सरसंतराई 3700, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या तालुक्यातील व तसेच जिल्ह्यातील.